भविष्यात जर मोसंबी शासनाला खायला जरी घ्यायची असेल तर आज शासनानं आम्हाला प्रति झाड 1000 रुपये मदत ही करणे गरजेची. जर ही मदत नाही केली तर शेतकरी आज मेटाकुटीला आलेला आहे. एक झाड एक मोसंबीसुद्धा भविष्यात मिळणार नाही.
शेतकरी मित्र, आज पहिल्यांदा आपण व्हिडिओ करायला आलो आणि व्हिडिओ करीत असताना आज मी एकदम निशब्द झालो. त्याचं कारण आहे की एकदम इतका मोठ्या मेहनतीनं तयार केलेला मोसंबीचा बाग आणि एकदम भरपूर कष्ट केले, कोणत्याही गोष्टीची कमतरता ठेवली नाही. अशी पूर्ण मेहनत केल्यानंतर सुद्धा जर मोसंबी पिकाला ह्या का अशा पद्धतीनं गळ लागलेली आहे. झाड बघताना तर पूर्ण बाग एकदम डेव्हलप केलेला आहे, दोन्ही साईडनं ठिबक आहे, बेड केले आहेत, सगळं सगळं केलेलं आहे. खत औषधाचं नियोजन चांगलं केलं, फवारण्या चांगल्या घेतल्या, सगळं केलेलं असताना सुद्धा आज मोसंबीची गळ एवढी मोठ्या प्रमाणात झाली आहे की आज शेतकरी एकदम हतबल झालेला आहे. तर आज आपण आलेलो होतो आमच्या पिंपरखेड गावचेच आमचे मित्र दत्ताभाऊ रक्ताटे यांच्या शेतात. तर आज आपण त्यांच्यासोबत बोलू किंवा तुम्ही मोसंबीचं नियोजन कसं केलं आणि तुम्हाला किती खर्च झाला आणि आता इतक्या मोठ्या प्रमाणावर मोसंबीची गळ झाली, तर ह्याबद्दल तुम्ही आपले जे सरकार मायबाप आहे ह्यांच्याकडून पुन्हा काही मदतीची अपेक्षा काही आहे का? आणि माझं पण म्हणणं आहे किंवा जर सरकार मायबाप यांनी जर ह्या शेतकऱ्यांना जर मोसंबीची काही जर भरपाई जर नाही दिली तर इथून पुढच्या लोकांना मोसंबी खायला सुद्धा मिळणार नाही, कारण की एकदम इतक्या मोठ्या प्रमाणात गळ झालेली आहे आणि वरचीवर आपण बघतो किंवा मोसंबीचे बाग उपटून टाकणं असन हे असन तर ह्याचं प्रमाण पण वाढलेलं आहे.
गळ सगळीकडेच आहे.
तर बघा, हे तुम्ही आज बघू शकता तर खाली किती मोठ्या प्रमाणात सगळी मोसंबी खाली गळ झालेली आहे. तर ह्याबद्दल आपण आज शेतकरी इथं शेतकऱ्यासोबत पण बोलणार इथं दत्ताभाऊ रक्ताटे ह्यांच्यासोबत आज आपण बोलू. काय दत्ताभाऊ, काय तुमच्या अपेक्षा आहेत आणि तुम्ही कशी कशी मेहनत केली आणि आज तुमच्यासाठी काय केलं पाहिजे सरकार मायबापनी, ह्याच्याबद्दल दोन शब्द सांगा.
नमस्कार, मी दत्ताभाऊ रक्ताटे, पिंपरखेड. मोसंबीसाठी भरपूर प्रयत्न केले. त्याचं जे नियोजन असेल, या खत व्यवस्थापन, फवारणी सर्व नियोजन व्यवस्थित केले, परंतु जुलै ऑगस्टमध्ये ही गळ काही थांबता थांबेना. 3-4 स्प्रे झालेत, खताचा डोस बी टाकलाय, काहीच फरक पडायला तयार नाही. त्याच्यामुळं पूर्ण हातबल होऊन सर्व शेतकरी हातबल झालेले आहेत. आता आमची इथं आहे पण सगळीकडेच आहे ही. आता त्याला काही विलाज नाही, काही म्हणजे त्याचं काही कृषी विभागाकडून मार्गदर्शन व्हायना, आणि सरकारचं बी याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन असं म्हणजे खूप निगेटिव्ह, याच्यात काही कोणी इंटरेस्ट घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळं भविष्यातमध्ये सगळीकडे बागाचं प्रमाण खूप कमी व्हायला लागलं आहे. आता थोडेफार प्रमाणात राहिलेले आहेत असे, ते सुद्धा आता काही दिवसांनी कमी होणार. त्याच्यामुळं मायबाप सरकारने याच्याकडे काहीतरी लक्ष देऊन थोडंफार शेतकऱ्याला मार्गदर्शन असेल किंवा थोडं काही नुकसान भरपाई असेल याचं थोडं बघितलं पाहिजे.
तुमची मोसंबी किती दिवसाची आहे?
मोसंबी ही 8 वर्षाची.
8 वर्षाचं मोसंबीचं झाड आहे. शेतकरी मित्रांनो, मी सगळीकडे फिरत असतो त्याने आपल्या व्हिडिओच्या निमित्ताने असं, पण इतका भारी, इतक्या सगळ्या व्यवस्थित डेव्हलप केलेला जे बाग आहे तो मला कुठेही बघायला मिळाला नव्हता. असा एकदम आमच्या घनसावंगी तालुक्यातला एकदम चांगल्या क्वालिटीचा बाग यांनी तयार केला आहे. सगळे बेड केले आहेत, झाडं पण एकदम भरपूर डेव्हलप झाली आहेत. तर हे आमचे मित्र आहेत अशोक रक्ताटे. आता ह्यांच्यासोबत बोलू. अशोक भाऊ, काय म्हणतात तुमचं, काय म्हणतात?
नमस्कार. नमस्कार.
किती झाडं आहेत काय?
माझ्याकडे 2 एकर मोसंबी आहे आणि गळीसाठी जे काय करावं लागतं, ज्यांनी ज्यांनी काय सांगितलं मला शास्त्रज्ञांनी, मी सगळे प्रयत्न केले. आज हातबल झालेलो आहे. भविष्यात जर मोसंबी शासनाला खायला जरी घ्यायची असेल तर आज शासनानं आम्हाला प्रति झाड 1000 रुपये मदत ही करणे गरजेची आहे. जर ही मदत नाही केली तर शेतकरी आज मेटाकुटीला आलेला आहे. एक झाड एक मोसंबीसुद्धा भविष्यात मिळणार नाही. त्याच्याकरता शासनानं आम्हाला त्वरित प्रति झाड 1000 रुपये मदत ही करावी अशी मी शासनाला विनंती करतो. मागच्या वर्षी आम्हाला काही लोकांनी सांगितलं बाबा तणनाशक मारल्यामुळं ही गळ होती, तर आम्ही एक 14,000चं ग्रास कटर मशीन आणून स्वतः सगळं कटिंग करून हे तणनाशक मारायचं बंद करून हे सगळं केलं, पण तरी आम्हाला त्याच्यामध्ये यश आलं नाही. त्याच्याकरता शासनानं आम्हाला तात्काळ प्रति झाड 1000 रुपये प्रमाणे मदत करावी, अन्यथा आम्ही हे झाड मदत न केल्यास पूर्ण नष्ट करणार आहोत. सध्या बगीच्यामध्ये कुठेही तुम्हाला तण दिसत नाही. पूर्ण आम्ही ते तणनाशक न वापरता ग्रास कटरनं स्वतः कटिंग करून पूर्ण त्याचं आच्छादन केलेलं आहे. त्याला गांडूळ खत वापरलं, सर्व ट्रीटमेंट सर्व केली, जे जे कोणी सांगितलं शास्त्रज्ञानं पूर्ण जे करायला पाहिजे ते सगळं काही केलं, पण त्याच्यात काय आम्हाला यश आलं नाही. हे स्टोरेज भरपूर आहे.
स्टोरेज भरपूर आहे, पानाची संख्या, पानाची
आज काही काही झाडाला एक फळ सुद्धा सापडणार नाही तुम्हाला, इतकी गळ झालेली. हे बघा,
पानाची संख्या आहे ती.
झाडावर पण सध्या हे जो माल दिसतो हे पूर्ण डॅमेज झालेला आहे. आणखीन याच्यावर शास्त्रज्ञाने काही शोध लागला नाही, हे कशामुळे होतंय, काय होतंय याचा आणखीन कोणाला शोध लागला नाही, निदान झाले नाही, त्याच्यामुळे याच्यावर उपचार सुद्धा कुठला झाला नाही.
मोठ्या प्रमाणात सगळे फळ खाली गळाले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, हे जे असे व्हिडिओ येतं हे कधीच आपल्या TV चॅनलवाले असतील, कुणी पेपरवाले असतील, हे आपल्या कधीच मोसंबीच्या पिकाबद्दल शेतकऱ्याच्या प्रश्नाबद्दल वाचा फोडण्याचा प्रयत्न लवकर करीत नाहीत. ज्यावेळेस शेतकरी आत्महत्या करीन त्यावेळेस मग लगेच त्या प्रश्नाला वाचा फोडली जाते. पण आज खरंच शेतकऱ्यासमोर एक मोठं संकट हे मोसंबीचं फळगळचं उभं राहिलेलं आहे. तर ह्या अशा प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ तयार केला. तर नक्कीच शेतकरी जे आपलं शेतकऱ्याला आपलं जे सरकार मायबाप आहे यांनी नक्कीच मोसंबी पिकाबद्दल काही ना काहीतरी मदत जाहीर केली पाहिजे आणि आपला जे शेतकरी हे वाचवला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.